वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुप्रभात सर्वांना. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. आजचा ब्लॉग गणपती गणपती बाप्पाच्या दर्शनाने सुरू झाला आहे, तर तुम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन हा ब्लॉग पुरं कंटिन्यू करा. आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही जाणार आहोत आमच्या कन्स्ट्रक्शन साईटवर पाहण्यासाठी, काम कुठपर्यंत आलं आहे. तर असंच सपोर्ट करा. गणपती बाप्पाचा वेलकमचा ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर जाऊन पहा. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही पुढे जाऊ शकतो. आणि ब्लॉग कसे वाटत आहेत किंवा अजून काही इम्प्रूव्हमेंट असतील तरीही ते तुम्ही सांगा. तुला काय बोलायचं आहे का?
माझ्या दुसऱ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्याची लिंक डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
ठीक आहे, एवढंच प्रमोशन, पेड प्रमोशन असेल हे, लक्षात घे. यानंतर मग मी घरच्या गणपतीच्या आरतीची तयारी सुरू केली. आरतीमध्ये तूप टाकलं, वाती भिजवून घेतल्या आणि मग गेले आरतीचं ताट तयार करण्यासाठी. ताटामध्ये एक दुर्वाची जुडी घेतली, नैवेद्य घेतला आणि जे आरतीमध्ये तूप टाकून ठेवलेलं होतं ती आरती ताटामध्ये ठेवली आणि मग त्याला पेटवलं आणि आरती करून घेतली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
तर आमची आता आरती संपन्न झालेली आहे. आता आम्ही आरती घेऊ. हे तू पण.
गणपती बाप्पाची आरती आणि आईचे घरातले काम पूर्ण आवरल्यानंतर आम्ही निघालो घराचं काम कुठपर्यंत आले ते पाहण्यासाठी. मग खाली कंपाऊंड वॉल बांधणं सुरू होतं आणि वर फरशीचं काम सुरू होतं. तर जाता जाता एवढं वाटेमध्ये पूर्ण पाणी झालं आहे पावसामुळे. आमच्या इकडे खूप जास्त पाऊस पडला आहे, म्हणून ते पाणी खूप साचलं होतं तिथे. मग आईने पूर्ण पाहणी केली. किचन किचनचं काम कसं झालं आहे, किचन वट्टा बरोबर झाला आहे की नाही ते तिनं पाहिलं. तिच्या मनासारखं झालं की नाही हे मेन होतं. मग किचनमधला रॅक आणि अदर रूममधले पण पूर्ण रॅक रेडी झालेले होते.
मग पूर्ण काम चेक करून आम्ही गेलो मामाच्या मामाकडे. मामाकडे गेले असताना मामीची इकडे महालक्ष्मीची तयारी सुरू होती. मामी बुंदी गाळत होत्या आणि आजी कोंडोळे तयार करत होती. आता त्याची रेसिपी तर काही मला माहिती नाही आहे आणि आम्ही अगोदर नसलं गेल्यामुळे ते तुम्हाला दाखवू शकले नाही. तर हे एवढंच जेवढं काही शूट करू शकले तर तेवढे तुम्ही बघून घ्या. आणि हे बघा, मामीनी फर्स्ट टाईम बुंदी तयार केलेली होती, म्हणून जरा आई आणि आजी तिची पाहणी करत होत्या की कशी झाली आहे, फुगली की नाही. मग मा यांनी अप्रूव्ह केलं आणि मामी खुश झाल्या.
पहिल्या वेळेस केलीस का ग?
फर्स्ट टाइम केली आहे मामीनं बुंदी म्हणून इकडं
किती वर्षानंतर लग्न झाल्याच्या नंतर किती वर्षांनी?
आणि इकडं पाहणी सुरू आहे बुंदीची. काय फुगली का चांगली कुरकुरीत? आता त्याच्यात पाक पडणार का? त्यात पाक पडणार सा- चाचणीचा, साखरेचा, मग त्याच्यापासून बनणार बुंदीचे लाडू.
काय सांग?
आणि हे ह्याचं काय करते सांगा रेसिपी.
ह्याची चाचणी घेऊन साखर हे करायची, साखरेचे लाडू बनायचे.
हे ह्याच्यात पण साखरेची चाचणी टाकायची का?
हम्म.
बुंदी आणि हे कोंडोळे झाल्यानंतर आता येत आहे शेवची बारी. शेवचं बॅटर तयार झालेलं आहे. याच्यात टाकलाय ओवा, सोडा, बेसन पीठ, मीठ आणि आता होत आहे याची तयारी.
मी
आता कढईत तळतील शेव. मग एवढी सारी तयारी करण्याच्या नादामध्ये व्हिडिओ काही पुढचा घेऊ शकले नाही. मग आम्ही डायरेक्ट गेलो आमच्या घरी आणि तिथून गेल्यानंतर कॉलनीतल्या गणपतीची आरतीची वेळ झालेली होती. मग आम्ही आरतीला गेलो आणि हे बच्चा पार्टी तिथं मस्त मस्ती करत होते. फोटो कोणी काढत होतं, कोणी काही, मस्त एन्जॉय केला. आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.